आज इथं फक्त दोन देशाचं युद्ध नाही, हे लढणं आहे धर्माचं, मुत्सद्देगिरीचं आणि जागतिक सत्तांचं. पाकिस्तान म्हणतो मुस्लिम राष्ट्रांनी इराणच्या बाजूने यावं, पण स्वतःने उइगर मुस्लिमवर मौन का पाळला? जर शिया सुन्नी देश एकत्र आले तर अमेरिकेच्या मुत्सद्देगिरीचा इतिहासातला सर्वात मोठा पराभव ठरू शकतो. नमस्कार मंडळी, Marathi Inspires Indiaमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज इराण आणि इस्रायल यांच्यातील संघर्ष आता थांबण्याऐवजी अधिकच भयंकर रूप घेत आहे. पाकिस्तानही उघडपणे यात उतरलेलं आहे, तर ट्रम्पच्या वक्तव्याने अमेरिकेच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. संघर्षाचा स्फोट. गेल्या 48 तासापासून इराण आणि इस्रायल एकमेकावर जोरदार हल्ले करत आहेत. इस्रायल इराणच्या अणुकेंद्रावर टार्गेटेड हल्ले करत आहे आणि इराण थेट इस्रायलच्या नागरी भागावर मिसाईल टाकतोय. युद्ध इतकं उग्र झालंय की जॉर्डन आणि सिरियाने देखील नो फ्लाय झोन जाहीर केला आहे. त्यांना भीती आहे की ही आग त्यांच्या सीमापर्यंत पोहोचू शकते. रशिया, पाकिस्तान आणि ट्रम्पची भूमिका. या सगळ्या संघर्षाच्या दरम्यान रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी थेट डोनाल्ड ट्रम्पशी संपर्क साधून आपली चिंता व्यक्त केली आहे. दुसरीकडे पाकिस्तानने एक मोठं विधान करून मुस्लिम देशांनी इराणच्या बाजूने यावे असं आवाहन केलेलं आहे. हे केवळ एक राजकीय मत नाही, पाकिस्तान या युद्धाला धर्मयुद्ध मानायला लागला आहे. पण पाकिस्तानच्या याच भूमिकेला अनेक मुस्लिम देशांनी संशयाने पाहिलेलं आहे, कारण त्यांचा अमेरिकेशी जुना लष्करी संबंध आणि उइगर मुस्लिमावर मौन आहे. आणि चीन पण यात इराणचा डायरेक्टली सपोर्ट करतो आहे आणि सौदी अरेबिया इस्रायलचा सपोर्ट करत आहे. ट्रम्पचा गोंधळ, अमेरिका चिंतेत. ट्रम्पचा रोल खूप गोंधळलेला आहे. एकीकडे ते म्हणतात अमेरिका या हल्ल्याशी काही संबंध नाही आणि दुसरीकडे तेच म्हणतात जर आमच्यावर हल्ला झाला तर उत्तर जबरदस्त असेल. ते स्वतः म्हणतात की आम्ही इराण-इज्रायल युद्धामध्ये शांतता घडवू शकतो. पण प्रश्न असा आहे की अमेरिका खरंच या संघर्षात बाहेर आहे का आत आहे? हल्ले, दावा आणि वास्तव्य. इराण म्हणतोय आम्ही इस्रायलला जबरदस्त धक्का दिलाय, तर इस्रायल सांगतो आम्ही फक्त लष्करी टार्गेटचा हल्ला केलाय. नेतन्याहू यांनी ट्रम्पला आठवण करून दिली, तुम्ही पूर्वी आमच्यासोबत होता, आता पण तुमची जबाबदारी आहे या हल्ल्यामध्ये. इराण म्हणते त्यांनी 3 इस्रायली F-35 fighter jets पाडले. इराण अमेरिका अणुचर्चा रद्द झालेत. आणि सर्वात मोठं म्हणजे इराणने आता IAEA अणुकेंद्रामध्ये प्रवेश नाकारलेला आहे. मुत्सद्देगिरी एक नवा आणि आघाडी आहे का तिघाडी तिढा. इराण आपला जागतिक मुत्सद्देगिरी वापरत आहे, रशियाला ड्रोन देतोय, चीनशी संबंध घट करतोय आणि पाकिस्तानला सांगतोय अमेरिकेचा वापर होऊ देऊ नको, तुझ्या जमिनीचा वापर माझ्या विरुद्ध होऊ देऊ नको. यातून स्पष्ट होतं की हे फक्त दोन देशाचे युद्ध नाही, तर एक नवा अमेरिकेविरोधी आघाडी उभा करतोय.
पाकिस्तानची कोंडी. पाकिस्तान एका जबरदस्त दडपणात आहे. इराणचं समर्थन केल्यास अमेरिका नाराज होईल आणि अमेरिकेला साथ दिल्यास मुस्लिम जगतात पाकिस्तानचं स्थान डळमळीत होईल. त्यामुळे पाकिस्तानसाठी हे फारच संकटाचं वळण आहे. काय होऊ शकतं जर शिया सुन्नी एक देश एकत्र खरंच आले तर अमेरिकेच्या सर्वात मोठ्या मुत्सद्देगिरीचा पराभव होईल आणि मध्य पूर्वचा संघर्ष जागतिक महायुद्धात बदलू शकतो. या विषयावर तुमचं मत काय? पाकिस्तानचं पाऊल योग्य आहे का? आणि ट्रम्प अमेरिकेची भूमिका खरंच निष्पक्ष आहे का? कृपया कमेंटमध्ये तुमचं मत जरूर लिहा. आणि हो, अजून एक महत्त्वाचं, आज फादर्स डे आहे. तुमच्या वडिलांना आमच्याकडून मनापासून शुभेच्छा. तुम्ही बघत आहात Marathi Inspires India. आपण पुन्हा भेटूच एक नवी कहाणी, एक नवा दृष्टिकोन घेऊन. धन्यवाद.